आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर news.
चांदोली धरणातून आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग, नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने कालपर्यंत धरणातून सद्यस्थितीत सुरू असलेल्या तीन हजार आठशे क्युसेक पाण्याच्या विसर्गात वाढ करून वक्रद्वारद्वारे सात हजार दोनशे सोळा क्युसेक व विद्युत जनित्रमधून एक हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेक असे एकूण आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. तर आज सकाळपर्यंत आयतोडे खुर्द तालुका वाळवा येथील वारणा नदीचे पाणी स्मशानभूमीपर्यंत आले असून नदी काठावरील पिके पाण्याखाली गेली आहेत. तर चिकुर्डे कुंडलवाडी तांदुळवाडी येथील छोटे बंधारे पाण्याखाली गेली आहेत. तर आयतोडे खुर्द वारणा नदीवर कुळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.